उन्हाळ्यामध्ये भाज्या नकोशा वाटतात, तोंडाला चव नसते. अशा वेळी जर काही ताटामध्ये असा कैरीचा चटपटीत प्रकार असेल ना, तर अगदी एक पोळ्याऐवजी दोन पोळ्या आपण आरामात खातो. विस्मरणात चाललेला कैरीच्या तोंडी लावणीमधील एक पारंपरिक प्रकार म्हणजे ही kairichi kochkai. आंबट, तिखट, गोड चवीची चटपटीत अशी kairichi kochkai बनवायला तर इतकी सोपी आहे ना, आणि अगदी 5 मिनिटांमध्ये बनवून ही kairichi kochkai तयार होते. बरं, शरीराला थंडावा सुद्धा देते. त्यामुळे मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ही कोचकई नक्कीच ट्राय कराल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक मोठी तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून पुसून मग त्यानंतर याचे असे हे उभे लांबट काप तयार करून घेतलेत. याच्याऐवजी जर कैरी जाडसर किसणीने किसून घेतलीत ना तरीही चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने तुम्ही जरी ही अशी मोठे मोठे स्लाइस केले किंवा बारीक किसून घेतली तरीही चालेल, पण हे असे मोठे स्लाइस दिसायला छान दिसतात म्हणून मी हे असे स्लाइस करून घेतले. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा कोणता घालायचा? जर तुमच्याकडे हे असे पांढरे कांदे मिळत असतील तर हे कांदे वापरा, कारण उन्हाळ्यामध्ये हे पांढरे कांदे आरोग्यासाठी खूप उत्तम असतात आणि शरीराला थंडावा देतात. आमच्या भागामध्ये म्हणजे साधारण अलिबाग, कर्जत किंवा रायगड या भागामध्ये हा पांढरा कांदा मुबलक प्रमाणात उपलब्ध मिळतो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आम्ही हा कांदा आवर्जून खातो. हा कांदा मी अगदी बारीक चिरून मग तो यामध्ये घातला आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि आवडीप्रमाणे गूळ घालायचा आहे. तर मी इथे 2 चमचे इतका बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. तुम्ही जर कैरी जास्तीची आंबट असेल तर थोडंसं जास्तीचं गूळ घातलं तरीही चालेल, पण आपल्याला ही कोचकई फार गोड तयार करायची नाहीये, त्यामुळे बेताचंच गूळ घाला, फार गोड गोड झालं नाही पाहिजे. आंबट तिखट अशा चवीची आपली ही कोचकई तयार झाली पाहिजे. आपण सुरुवातीलाच कांदा आणि कैरी यावर मीठ घातलं, त्यामुळे कैरीला आणि कांद्याला बरंच पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये हा गूळ सुद्धा मस्त असा विरघळला जातो. आता यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं. तर मी साधारण पाऊण चमचा इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. हे वापरलेलं लाल तिखट बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे, यामुळे जास्त तिखट आपली कोचकई तयार होत नाही, पण रंग मात्र सुरेख येतो. बघा, आत्ताच ही कोचकई दिसायला इतकी छान दिसते ना की लगेच उचलून खावीशी वाटते. बघा काय सुंदर अशी आपली ही कोचकई बनवून तयार झालेली आहे. पण आणखीन याची चव थोडीशी वाढावी आणि अजून छान ही कोचकई तयार व्हावी याकरता आपण याला अशी मस्त चुरचुरीत फोडणी देणार आहोत. फोडणी करता साधारण 1 टेबलस्पून तेल इतकं मी गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग फोडणी करायची. त्यामध्ये पाव चमचा इतकं मोहरी घातलेली आहे. मोहरी बघा काय मस्त अशी तडतडली गेली आहे, पण तेलाचं टेम्परेचर बरंच असल्यामुळे थोडंसं थांबायचं आहे आणि मग त्यानंतर यामध्ये पाव चमचा इतकं हिंग घालायचं आहे. हिंग आणि मोहरीचा खमंग सुवास या कोचकईला अतिशय छान लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर 10-12 दाणे मेथीचे जरी फोडणीमध्ये घातलेत ना तरीही चालेल. आणि मग ही मस्त अशी चुरचुरीत फोडणी या आपल्या कोचकईवर देऊन घ्यायची आहे आणि एकदा हे चांगलं असं मिसळून घ्यायचं. आपली ही कोचकई बनवून तयार झालेली आहे. फोडणीचा खमंग सुवास जितका छान येतो तेवढी कोचकई खायला छान लागते. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मात्र सगळ्यात शेवटी घालायची. याचं कारण असं की जर आपण फोडणी देण्या अगोदरच जर कोथिंबीर घातली असेल तर कोथिंबीरीचा रंग पटकन काळपट होतो. म्हणून फोडणी देऊन झाली, एकदा व्यवस्थित हे मिसळून झालं की सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची. आपली ही चटपटीत चवीची kairichi kochkai बनवून तयार झाली आहे. पोळी, भाकरी, पराठा किंवा थालपीठ कशाबरोबरही कोचकई खूप छान लागते. अगदी वरण भाताबरोबर सुद्धा ही कोचकई खायला अप्रतिमच लागते. बरं, तुम्ही कधी यापूर्वी ही kairichi kochkai खाल्ली आहे का? खाल्ली असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि नसेल खाल्ली तर आजच ही kairichi kochkai नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या उन्हाळा स्पेशल रेसिपीमध्ये. धन्यवाद.